चला तर आता मी बारीक आवळ्याचं तिखट लोणचं बनवणार आहे. जास्त मोठा आवळा आहे ना, असं दोन भाग करून घेते आणि बारकं आवळं तसंच टाकते. मोठ्या आवळ्याचं दोन भाग करून घेतलं तर आता मी उकडून घेते थोडंसं. आपल्या एक दोन चार मिनटं वापरायचं ते. चला आपण लोणच्याचं सामान गळवट फुलपात्र तेल घेतलं आहे, दोन चमचे हळद, दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा मेथी, एक चमचा मिरची पावडर घेतलेले, मीठ घेतलं दोन चार चमचे, मोहरी घेतलेले, लसूण, जिरं आणि हिंग एक मोठा चमचा घेतलेला एवढा असा. मेथीचं दाणे आपण वेगळंच भाजून घेऊया, कारण ती बारीक करायची असते पावडर त्याची. मेथीच्या दाण्याला लालसर कलर आलेला आता आपण काढून घेऊया आणि याची पावडर बनवून घेऊया बारीक. मोहरी भाजून घेऊया आपण आता. चला मोहरी काढून घेऊया आता आपण भाजलेली थोडी आबडधोबड. मेथीची पावडर मी थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेते आधी. मेथी पावडर केली आहे बारीक, आता मोहरी पण आपण जिरं, मोहरं, लसूण बारीक करून घेऊया याच्यात. आता मस्त आवळा वापरलेला आहे, आपण काढून घेऊया, हे असं झालेलं आहे. चला तर आता आपण कढई ठेवली आहे गरम करायला. आता आपण मसाला गरम करून घेऊया. अर्ध फुलपात्र तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यात. एक किलो आवळा आहे माझा, एक किलो. मस्त तेल उकळलेलं आहे, आता आपण खाली उतरून घेऊन त्यात मसाला भाजू. हिंग पावडर टाकूया, हळदी पावडर पण टाकूया आपण, मोहरी पावडर पण टाकूया, ही पण मिरची पावडर टाकूया आपण, लसूणची पेस्ट टाकूया, जिरं आणि लसूण, आणि मीठ पण टाकूया. मीठ जरा जास्त घालायचं, तेल आणि मीठ लोणचं खराब होत नाही लय दिवस. ही ही तेल मसाला सगळा थंड होऊ द्यायचा आणि मग त्या लोणच्यात आपला कालवून घ्यायचा आवळ्यात. मस्त मसाला पण थंड झालेला आहे आणि आवळा पण थंड झालेला आहे. आता आपण ह्यात ओतून घेऊया. आता आपण मस्त असं कालवून घेऊया. मस्त चमचमीत आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे आणि वास तर इतका खमंग सुटलेला आहे ना. हे असं थंड करून कालवल्यानं आव लोणचं जास्त दिवस टिकू शकतं.